नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या आया बहिणींनो, महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यामध्ये, गावागावात, शहरात राहणाऱ्या तमाम आमच्या आया बहिणांनो, भगिनींनो, माझी मराठी कमजोर आहे, समजून घ्यावी. परंतु मी तुम्हा सर्व बहिणींना, आईंना अशी विनंती करेल की मंगळसूत्र का घालू नये. मंगळसूत्र हिंदू धर्मामध्ये मनुस्मृतीच्या नियमानुसार स्त्रियांना पुरुषांची दासी बनवण्याची प्रथा आहे. तिची मांग भरली जाते, तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकलं जाते आणि तिला सांगण्यात येते की तू आता पतिव्रता आहे. खरं तर याच्या मागचा उद्देश त्या स्त्रीला त्या पुरुषाची संपत्ती दासी बनवण्याचा असतो. सगळेच अधिकार त्या पुरुषाचे असतात, बाईचा अधिकार संपून जातो, ती त्याची दासीच असते. तो म्हणेल तीच पूर्व दिशा, तो सांगेल तेच तिला ऐकावं लागेल. एवढंच नाही तर ती त्या परिवाराचीही दासी गुलाम गणली जाते. तिला सासू छेडते, ननद छेडते, दीर छेडतो, तिला जेठानी छेडते. तिने काहीही केलं तर तू का असं केलं, केलं तर केलं त्याने, तो बाई बाई आहे, माणसाच्या पुढे जाता येते का, तुला तर सहन करायला पाहिजे, असं करायला. अशा प्रकारे मानसिक प्रताडणा करून त्या स्त्रीला त्या परिवाराची दासी गुलाम बनवण्यात येते. त्याची ही प्रथा मांग भरणे, गळ्यात मंगळसूत्र घालणे ही आहे. दुसरी गोष्ट, आता आपल्या शूद्र वर्णाचे जेवढे लोक आहेत, शूद्रांमध्ये कुंभार, लोहार, माळी, सुतार, तेली, तंबोळी, पाटील, कुणबी हे सर्व शूद्र. आणि आपण कोण, तर आपण अतिशूद्र, म्हणजे हिंदू धर्माच्या बाहेरचे लोक, बहिष्कृत समाजाचे आपण लोक. हिंदू धर्मामध्ये चार वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शूद्र तर पाटील, कुणबी, माळी, कुंभार, लोहार, सुतार. आणि पाचवा वर्ण तर आहेच नाही, अतिशूद्र हा वर्ण नाही आहे. आपण ते अतिशूद्र, अस्पृश्य आणि बहिष्कृत केलेले लोक.
आपण हिंदू नाही, त्यांनी कधीही आपल्याला हिंदू म्हणून स्वीकारलं नाही. आपल्याला धर्म प्रचार, धर्म शिकणं मना होतं, धर्मग्रंथ वाचणं मना होतं, धर्मस्थळांवर जाणं मना होतं. हे सर्व आपल्याला का मना होतं? कारण की आपण त्यांच्या ब्राह्मणी धर्माच्या बाहेरचे लोक. मग आपल्यासाठी काय प्रथा? हे मांग भरणं, हे गळ्यात मंगळसूत्र घालणं, आपल्यासाठी ते लोक काय करायचे? आपल्या स्त्रियांसोबत त्या लोकांचा व्यवहार काय असायचा? कोणत्याही बहिष्कृत अस्पृश्य पुरुषाचे लग्न तो ब्राह्मण लावायचा आणि त्यानंतर त्या स्त्रीला 3 दिवसासाठी स्वतःच्या घरी घेऊन जायचा शुद्धीकरण करण्यासाठी. आणि ते शुद्धीकरण म्हणजे काय, तर त्या बाईशी जबरदस्ती शरीर संबंध बांधून तिला ते अपवित्र करायचे आणि नंतर ती त्या पुरुषाला सोपायचे की आता ही पवित्र झालेली आहे. असं आपल्या अस्पृश्य बहिष्कृत समाजाच्या प्रत्येक गावात, प्रत्येक देशात, प्रत्येक राज्यात असं केलं जात होतं. तर तुम्ही मला हे सांगा, तुम्ही पवित्र शीलवान स्त्रिया, तुमच्याशी असं कोणी करेल धर्माच्या नावावर, परंपरेच्या नावावर, तर तुम्ही हे चालवून घ्याल का? कधीही चालवून घेणार नाही. असं व्हायचं आणि ते असं करण्याची प्रथा आहे. म्हणून स्त्रियांना भगवान बुद्धांनी समानतेचा अधिकार दिला. स्त्रीला पुरुषाची पत्नी नव्हे, मैत्रीण, सहजीवनी म्हणून भगवान बुद्धांनी म्हटलं. आणि बाबासाहेब सुद्धा सविता माईला मैत्रीण म्हणायचे, माझी जीवन संगिनी आहे असं म्हणायचे. रमाबाईंना बी बाबासाहेब मैत्रीण म्हणायचे. तर आपण स्त्रिया बौद्ध धर्मामध्ये कुठल्याही पुरुषांशी लग्न करतो तर आपण त्यांची पत्नी नाही, आपण त्याची जीवन सहचरणी मैत्रीण असतो. आपल्यालाही घराच्या कुटुंबाच्या कोणत्याही निर्णयामध्ये विचार मांडायचा अधिकार मिळतो, आपल्याला मुक्ती मिळते गुलामीच्या परंपरेतून. म्हणून ही गुलामीची परंपरा गळ्यात घालून फिरणे कोणत्याही सुज्ञ स्त्रीला शोभणार नाही, आवडणार नाही. म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती आम्ही करतो की आया बहिणींनो, तुम्ही दासीत्वातून बाहेर या, तुम्ही ह्या पुरुषांच्या पुरुष प्रधान समाजाच्या गुलामीतून बाहेर या आणि त्या गुलामीचे निशाण गळ्यात घालूच नका. मंगळसूत्र लग्नामध्ये आता देणे बंद करा, गळ्यात घालणे बंद करा, मांग भरणे बंद करा, हिरवा चुडा घालणे बंद करा. हिरव्याच्या ठिकाणी तुम्ही दुसरं काही घाला, गळ्यात तुम्ही मंगळसूत्राच्या ठिकाणी धम्मचक्र घाला, मांग कधीही भरू नका, कारण की तुम्ही तुमच्या पतीची मैत्रीण आहात, जीवन सहचरणी आहात. स्त्रियांच्या समाजाला, महिला समाजाला, महिलांना मुक्त करा.
पुन्हा कळकळीची विनंती करतो आणि आडनाव बदलवा. तुमचे ते आडनाव आहे ना, लोंढे, गोंडे, तेले, तबोडे, पगारे, घेणारे, देणारे लोक, कांबळे, पिंबडे, जमडे, हे काय सरनेम आहेत? हे महार जातीला ओळखण्याचे सरनेम आहेत. हे आडनाव तुमच्या जातीला ओळखण्याचे आहेत. काही लोकांनी जाती लपवण्यासाठी आडनाव बदलवले आणि आपल्या गावांचे आडनाव लावले. जसे बाबासाहेबांचे आडनाव त्यांच्या गावाचे अंबावडे गाव होतं, आंबेडकर झाले. तर हे कर पण नको आपल्याला. आपल्याला धम्मधर, धम्मप्रिय, संघप्रिय, बुद्ध प्रिय असे आडनाव लावा.
પછી તો આપણે ટેકનિકલમાં આપી દઈશું કે ભાઈ આ તમારે અપ્રુવલ પ્રમાણે ચાલે છે,
आणि मी तर म्हणेल की सर्व महाराष्ट्राच्या स्त्रियांनी पुरुषांनी एकच आडनाव धम्मधर. धम्माला धरून जो चालतो तो धम्मधर. या आडनावामध्ये धर्म आहे, या आडनावामध्ये मैत्री आहे, या आडनावामध्ये आपुलकी आहे. म्हणून खानदेशामध्ये जे जे कार्यकर्ता कार्य करीत आहेत, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करत आहेत, बहुजन समाजा पार्टीच्या माध्यमातून करत आहेत किंवा समता सैनिक दलाच्या माध्यमातून करत आहात किंवा भीम आर्मीच्या माध्यमातून करत असतील, सगळ्यांनी हे अभियान बौद्ध समाज निर्माण करण्याचं अभियान राबवा. स्त्रियांनी साथ द्या, पुरुषांनी साथ द्या. तुमचे आडनाव आता कागदपत्रे जे असतील ते राहू द्या, परंतु ग्राउंडवर व्यवहारामध्ये धम्मधर आणि आडनाव आधी लावा. जसं माझं आडनाव होतं गाढे, तर मी रवींद्र गाढे असं लिहायचो. आता मी लिहितो धम्मधर रवींद्र. तर आपण सगळे धम्मधर बनू आणि एक आगळा वेगळा आकर्षक संघटित सक्रिय शीलवान धर्मवान असा बौद्ध समाज निर्माण करू. जर असा बौद्ध समाज निर्माण झाला तर आपली संपत्ती या देशात पुष्कळ आहे. अनेक बौद्ध गुफा आहेत, महाबोधी बौद्ध विहार आहेत, अनेक देवळं त्या लोकांनी कब्जात घेतलेले आहे. ती आपली संपत्ती आपल्याला मिळेल. आपण एक होऊ, सक्रिय होऊ आणि या देशात नवा इतिहास घडवू. पुन्हा कळकळीची विनंती करेल की खानदेशाच्या, महाराष्ट्राच्या, विदर्भाच्या संपूर्ण स्त्रियांनी मंगळसूत्र स्वतः फेकून द्या. गुलामी, पुरुषांच्या गुलामीतून आम्ही मुक्त झालो हे सिद्ध करा. मांग भरणे बंद करा, आडनावं बदलून टाका. कारण की बाबासाहेबांनी मुक्ती कोण पथे ह्या पुस्तकात म्हटलं आहे, स्थलांतर म्हणजे गावं सोडून शहराकडे जा, विकास होईल.
नंतर धर्मांतर म्हणजे संपूर्ण हिंदू धर्म सोडा, कारण की तो तुम्हाला गुलाम छळणारा, अत्याचार करणारा, अमानवी वर्तणूक देणारा धर्म आहे. मग म्हटलं धर्मांतर झाल्यानंतर नामांतर करा, म्हणजे हिंदू धर्माचे जे नावं आहेत, आडनाव आहेत ते बदलून काढा. हे मुख्य काम आजपर्यंत कोणी केलेलं नाही आणि हे मुख्य काम करणे खूप गरजेचे आहे. जय भीम, नमो बुद्धाय.